नमस्ते, मी वंदना. पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. तर मी अशा व्यक्तींसाठी हा व्हिडिओ खास बनवते का ज्या व्यक्तीला ब्लाऊज शिवता येतोय पण कटिंग करता येत नाही, त्यांनी एकतर व्हिडिओ बघून मापे काढावी किंवा जुना आपला एखादा जो ब्लाऊज आपल्याला एकदम परफेक्ट येतो असा ब्लाऊज आपण उसवून पण आपण शिवू शकतो एकदम फिटिंग आणि फिनिशिंगसह. तर ते कशा पद्धतीने मी तुम्हाला सांगते. मी जुना ब्लाऊज एक उसवला आहे आणि त्याला उसवल्याच्या नंतर मी इस्त्री करून घेतली व्यवस्थित. मी ह्या जुन्या ब्लाऊजवर मी भरपूर ब्लाऊज शिवले आणि परफेक्ट असे आलेत. तर आता आपण अगोदर काढणार आहोत बाही. तर 4 फोल्डमध्ये मी घडी टाकली, काही बंद बाजू माझ्याकडून आहे. आणि आता आपल्याला कितीची बाही शिवायची, समजा जुन्या ब्लाऊजची 8ची बाही आहे, आपल्याला 4ची शिवायची, तर आपण 4मध्ये 1 इंच मिक्स करायचं आहे. वरती अर्धा इंच जातो आणि खालच्या बाजूने अर्धा इंच जातो. अशा हिशोबाने 5 इंचावर घेऊन आपण बाही टाकू शकतो. तर छोट्या छोट्या गोष्टींकडे लक्ष दिलं आणि जर आपण व्यवस्थित काम केलं तर नक्कीच फिनिशिंगला आणि फिटिंगला ब्लाऊज हा परफेक्ट बसून जातो. तर आता कस्टमरची जेवढी बाही आहे त्यानुसार मी बाहीचं माप घेणार आणि नंतर मग मी ती जे ब्लाऊज उसवला आहे ते मी माप ठेवणार त्याच्यावर. आता कस्टमरची 5.5ची बाही आहे. तर अगोदर मी खालचा कपडा खालीवर जर असेल तर सरळ करून घ्यायचा आहे, व्यवस्थित ठेवायचं आहे किंवा इस्त्री केली तरी पण चालते. आता जास्त मी कुठंच जास्त व्हिडिओ पळवलेला नाही आहे, दमाने सांगते मी तुम्हाला. ही ट्रिक जर तुम्ही वापरली तर नक्कीच तुमचा पण ब्लाऊज किंवा तुम्हाला पण शिवायला नक्कीच जमेल. आता मी एक पट्टीचं माप घेतलं का जे करून मला हात शिलाईचा ब्लाऊज आहे, हा अस्तरचा नाही आहे. तर मग मी 1 इंचाच्या खाली जास्त ठेवलं आणि जेवढं असन बाही त्याच्यामध्ये मी अर्धा इंच घेऊन बाहीची कटिंग करते. तर बघा आता जो ब्लाऊज मी उसवला आहे तो आता मी कुठं ठेवणार, वरती ठेवणार. खाली लांब जरी बाही असते, याच्यापेक्षा लांबीला जरी बाही असते तर आपल्याला त्याच्याशी खालचं काहीच माप काढायचं नाही. आपण जो वरचा आकार आहे त्या आकाराकडे लक्ष द्यायचं आहे. मी पुन्हा एकदा सांगते, ज्यांना फक्त शिवता येते आणि कटिंग करायला जमत नाही तर अशांनी ही ट्रिक वापरून नक्कीच तुम्हाला पण फायदेशीर ठरेल. आता आपली बाही कंप्लीट झाली. तर आपण घेणार आहोत पाठीचा भाग. तर बंद बाजू आपल्याकडून ठेवायची. <clears throat> आता पाठीचा भाग घेताना आपल्याला काय करायचं आहे, जो ब्लाऊज उसवला आहे तो जर परफेक्ट असेल तर उंची आहे तशीच ठेवायची, पण कमरेमध्ये जर बदल करायचा असेल कंबर घेरामध्ये तर आपला कंबर घेर जेवढा आहे त्याच्यामध्ये आपल्याला 2.5 इंच मिक्स करायचं आहे. 1 इंच आपला टकसाठी जातो आणि 1.5 इंच आपली शिलाई मार्जिनसाठी जातो. किंवा आपल्याला गळ्यामध्ये बदल करायचा आहे तर तो एक बदल आपण याच्यामध्ये करू शकतो. आता मी 15ची उंची घेतली 15ची उंची घेतल्याच्या नंतर आपण शोल्डर पण मोजलं तरी चालते किंवा गळ्याला जरी टाकलं तरी पण चालते. आता 5.5 मी शोल्डर घेतले आणि 2.5चा गळा घेतला आहे. खालच्या बाजूने मी 9 इंचाचा गळा घेतला आहे. आणि शक्यतो डेली यूजचे ब्लाऊज असतात तर शक्यतो गोलच गळे असतात. आणि आता आपलं कंबर किती आहे त्यानुसार आपल्याला कंबर टाकायचं आहे. जसं मी याच्या अगोदर सांगितलं आहे, आपल्याला कमरेचा चौथा भाग करायचा आहे. आता कंबर किती आहे कस्टमरचं मोजून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये चौथा भाग काढून आपल्याला 2.5 इंच मिक्स करायचं आहे. 37 कंबर आहे, मोठा ब्लाऊज होता. 9.5 हा चौथा भाग आला आहे. आणि 2.5 इंच मी त्याच्यामध्ये ॲड केले. आता मी जो पाठीचा भाग आहे मी डायरेक्ट त्याच्यावर ठेवू शकते, कारण आपल्याला मेन काय गळा होता आणि कमरेचा भाग होता. तर आता त्याच्यामध्ये कमी जास्त काय करायचं आहे, समजा जरी आपल्याला कमरेच्या साईडने वाढवायची वेळ आली तर आपण त्याच्यामध्ये वाढवू शकतो. आता जो मी ब्लाऊज उसवला आहे त्याची उंची कमी होती, जवळजवळ त्याची उंची 14चीच धरा, तर 1 इंच मी जास्त घेतलं कारण कस्टमरला उंची भरपूर लागत होती. आता मी किती वाढवलं आहे तर त्याच्यासाठी मी लाईन आखून घेतली. जो आपला उसवलेला ब्लाऊज बघा आणि मी पलीकडची एक लाईन आखलेली ते बघा, तर जवळजवळ एक बोटाचं अंतर आहे. तर मग मी कशा कशामध्ये वाढवायचे बघा, उंचीमध्ये मी 1 इंच वाढवले आणि कडेला 1 इंच वाढवले. तर मग बाकीच्या याच्यामध्ये कुठं कुठं वाढवायचे आपल्याला 1 इंच हे आपल्या लक्षात आलं पाहिजे. आता जो पाठीच्या उंचीमध्ये आपण वाढवलं तर आपल्याला क्रॉस पट्टीमध्ये जास्त घ्यावा लागेल. नीट लक्षात घ्या, आपण ज्यावेळेस पाठीची उंची वाढवली तर आपल्याला क्रॉस पट्टीमध्ये 1 इंच जास्त घ्यावा लागेल. बाकी सगळं आहे तसंच ठेवायचं आहे. आता आपल्याला क्रॉस पट्टीमध्ये कुठं वाढवायचं आहे, खालच्या बाजूने आपल्याला 1 इंच ठेवायचं आहे जास्त, का जे करून आपण उंचीला जास्त वाढवलेलं आणि कडेला वाढवलेलं कमरेच्या साईडने, तर आपल्याला क्रॉस पट्टीमध्ये कमरेच्या साईडने तेवढंच वाढवायचं आहे जेवढं आपण वाढवलेलं. मग ह्या छोट्या छोट्या गोष्टींवर आपल्याला लक्ष द्यावं लागेल, म्हणजे आपला ब्लाऊज हा एकदम परफेक्ट बसणारच. आता क्रॉस पट्टीमध्ये बघा मी जास्त घेतले खूप व्यवस्थित ह्या ब्लाऊजची मी माहिती दिली. नक्की तुम्ही पण ट्राय करून बघा आणि कमेंट करा तुमचा ब्लाऊज व्यवस्थित आला की नाही. आणि उसवताना व्यवस्थित उसवा, कारण कुठेही फाटायला नको आणि आपल्याला ज्यावेळेस आपण माप काढतो तर ते व्यवस्थितच आले पाहिजे. अशा पद्धतीने क्रॉसपट्टी झाली, बरोबर. आता आपल्याला कटोरीचा शेजारचा भाग काढायचा आहे. तर आपण कमरेच्या साईडने 1 इंच एक्स्ट्रा घेतलेलं, तर याच्यामध्ये पण आपल्याला 1 इंच एक्स्ट्रा घ्यायचं आहे, हे लक्षात घ्यायचं आहे आपल्याला. हे जर विसरलं तर पाठीमागचा भाग लूज पडल आणि समोरचा भाग टाईट होईल, तर तसं होऊ द्यायचं नाही. जिथं जिथं आपण वाढवले ते आपल्याला लक्षात घ्यायचं आहे. आणि समजा कंबर जर आहे तेवढंच असतं तर आपल्याला हा 1 इंच पण वाढवायची गरज नव्हती, पण ब्लाऊज मोठा असल्यामुळं आपल्याला वाढवायची गरज पडली. आता आपल्याला कटोरी काढायची, तर कटोरीमध्ये कुठेही काही बदल करायचा नाही. जसं कटोरी त्याची उसवून निघली त्याचनुसार आपल्याला कटोरीचा भाग ठेवायचा आहे आणि काढायचा आहे. आता आपल्याला याच्यासाठी 4 क्रॉस पट्टीची गरज होती, तर आपण ती काढणार आहोत उरलेल्या कपड्यामध्ये. तर तुम्ही अशा पद्धतीने जरी ब्लाऊज ओसून शिवायला शिकले तरी भरपूर सारं काम आपलं होते, आपले पैशाची बचत पण होते, कारण शिलाई भरपूर आहे. आपण कुठला पण ब्लाऊज उसवून आपण पाहिजे तेवढा मोठा ब्लाऊज किंवा पाहिजे तसा फॅन्सी ब्लाऊज आपण शिवू शकतो. फक्त आपल्याला जोडजाड करता आली पाहिजे आणि व्यवस्थित जर आपण लक्षपूर्वक जर काम केलं तर नक्कीच तुम्ही पण ह्या कामामध्ये सक्सेस होताल. तर पुन्हा एकदा सांगते, माझा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. ह्याच मापावर मी एकाच व्यक्तीचे 6 ब्लाऊज शिवलेत. तर तुम्हाला जर पाहिजे असेल तर लवकरात लवकर कमेंट करा, कारण कस्टमरने ब्लाऊज नेल्याच्या नंतर काही फायदा होणार नाही. तर कमेंट करत चला, म्हणजे माझ्या लक्षात येईल. अशा पद्धतीने पूर्ण ब्लाऊजची कटिंग झाली. पुन्हा एकदा सांगते, माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.